तो येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी रायगड जिल्ह्यामध्ये आयोजित होत आहे. यापूर्वी सतरा ऑगस्टला राज्यस्तरीय पहिला कार्यक्रम पुण्यामध्ये झाला. त्याच्यामध्ये साधारणपणे एक कोटी सात सात लक्ष महिलांना आपण जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ वितरित केला. त्यानंतर एकतीस ऑगस्टला नागपूरमध्ये दुसरा राज्यस्तरीय कार्यक्रम झाला, जिथे आपण साधारणपणे बावन्न लाखपेक्षा अधिक महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ वितरित केला. आणि एकोणतीस तारखेला तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम रायगडमध्ये आयोजित होत आहे. याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील काही तांत्रिक बाबीमुळे किंवा स्क्रुटिनीमुळे राहिलेले जे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर चोवीस ऑगस्टच्या नंतर आलेले अर्ज जे छाननी करून झालेले आहेत असे, आणि त्याचबरोबर सप्टेंबर महिन्याच्या साधारणपणे वीस पंचवीस तारखेपर्यंत आलेले जे अर्ज असतील यांचे लाभ डीबीटीच्या माध्यमातून वितरित करण्यात येतील. याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा ज्या एक कोटी साठ लक्ष महिलांना लाभ गेल्या महिन्यापर्यंत वितरित झालेला आहे त्यांना सप्टेंबर महिन्याचा लाभ जो आहे तो एकोणतीस तारखेला देण्यात येईल. आणि जे अर्ज ऑगस्ट महिन्याच्या आधी भरले गेलेले आहेत पण स्क्रुटिनीमुळे ज्यांना लाभ अद्यापपर्यंत वितरित झाला नाही त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा लाभ हा वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे साधारणपणे आमचा प्राथमिक अंदाज आहे की पहिले जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र झालेले आणि पहिल्या दोन महिन्याचा लाभ मिळालेले एक कोटी साठ लक्ष आणि त्याचबरोबर नवीन जे काही अर्ज प्राप्त झालेले आहेत त्यानंतर चोवीस ऑगस्ट नंतर किंवा त्या आधी काही कारणास्तव राहिलेले असे जवळपास पंचेचाळीस ते पन्नास लाख अशा महिलांना म्हणजे दोन कोटीपेक्षा अधिक महिलांना एकोणतीस सप्टेंबरच्या दिनी त्यांना लाडकी बहीण योजना जी आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, या योजनेच्या लाभाचं वितरण होणार आहे.